नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. आता आपण सलगरमध्ये आलो आहे कमिटीशी बोलायला, ज्यांनी अठ्ठावीस तारखेला तब्बल एक लाख अकरा हजार रुपये एक लाख अकरा हजार एकशे अकरा हजार रुपयेचं मैदान ठेवले, बैलगाडी शर्यत ठेवल्या. तर त्याची नेमकी रूपरेषा काय असणार आहे आणि ते नेमकं मैदान कसं पार पडणार आहे, म्हणजे क करेक्ट पार पडणार आहे किंवा तिची काय सोयीसुविधा काय आहेत, तर ते आपण सरपंच साहेबांशी बोलणार आहे. तर आता त्याबद्दल सगळी माहिती सांगतील. पहिला तुमची ओळख ते सांगा.
नमस्कार, मी तानाजी पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच सलगरे.
हां, मग आता हे जर मैदानाचं नियोजन तुम्ही कसं केले, काय केले, प्रेक्षकांना सांगा.
मैदानाचं काय आहे, सांगली जिल्ह्याचे किंबहुना महाराष्ट्राचे युवा नेते आदरणीय विश्वजीतजी कदम साहेब यांच्या वाढदिवस, त्याचबरोबर सलगर गावचं ग्रामदैवत सिद्धेश्वर याची यात्रा झाली, त्याचबरोबर येणाऱ्या ह्या यात्रा आहे त्या पाच फेब्रुवारीला आमच्या नेत्या जयश्री वहिनी यांचाही वाढदिवस आहे आणि सगळ्यांचं औचित्य साधून उद्या अठ्ठावीस जानेवारीला <clears throat> या ठिकाणी सलगर गावामध्ये बैलगाडी शर्यतीचं मोठं मैदानाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे करत असताना मिरज पूर्व भागामध्ये पहिल्यांदाच एक लाख अकरा हजार एकशे अकराचं मैदान मिरज पूर्व भागामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी होतं आहे आणि असं करायचं नियोजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे.
बरोबर
त्याचबरोबर सलगर गावची परंपरा आहे बैलगाडीमध्ये, म्हणजे पारेकर बंधूंची बैलगाडी असेल, हाक्यांची बैलगाडी असेल, म्हणजे पशुपैदासामध्ये सुद्धा या ठिकाणी खोंडांची पैदास सलगर गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्याला कुठंतरी चालना मिळाली मिळाली पाहिजे.
बरोबर
आज खरोखरच शासनाचं आभार मानावं तेवढं थोडं आहे, कारण बैलगाडीचं मैदानाला परवानगी दिल्यापासून शर्यतीच्या माध्यमातून जो पैदास जोपासणारा वर्ग आहे त्यांच्या हाताला कुठेतरी दोन रुपये मिळाले आहेत आणि ही पशुपैदास जिवंत राहिलेलं आहे आणि जिवंत ठेवण्याचं काम या सलगरच्या पांढऱ्यांनी केलेलं आहे.
शर्यतीला परवानगी.
आणि त्याचं कुठंतरी त्या ठिकाणी रूप व्हावं किंवा आपणही त्याच्यामध्ये वे वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे बक्षीस ठेवून त्या ठिकाणी बैलगाडीचं मैदान केलं जातं, पण आपल्याही भागामध्ये आपल्याही गावामध्ये व्हावं अशा अनुषंगानं आमच्या पंच कमिटीच्या वतीनं मगाशी सांगितलं, ह्या सर्वांचंच औचित्य साधून या ठिकाणी मोठं मैदान काढण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
मग त्याचं आता सं बक्षिसाचं काय वाटप असणार आहे किंवा प्रवेश फीची काय व्यवस्था असणार आहे, सग सर्वसामान्यांचा विचार करून ही प्रवेश फी आणि बक्षिसं तसं गट काढल्यात, तर त्या गटाबद्दल पण आता सरपंच साहेब सांगतील.
नाही तर काय आहे, बैलगाडी म्हटलं की माणूस हा सर्वसामान्य, आता शर्यतीमध्ये मोठा वर्ग शिरायला लागला, तो जरी भाग वेगळा असला तर त्याची संख्या फार कमी आहे.
कमी आहे.
अजून सामान्य माणसांची संख्या याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये. आज तळहाताच्या फोडाप्रमाणे किंवा आपल्या पोटाला चिमटा घालून त्या बैलांना चांगल्या पद्धतीचं खाऊ घालून <clears throat> थोडंसं जरा या बैल मैदानामध्ये आणण्याचं काम या ठिकाणी शेतकरी शेतकरी वर्ग करतो आहे. थोडंसं त्यांनाही परवडलं पाहिजे किंवा त्यांनाही थोडंसं जरा माफक ह्याच्यामध्ये झालं पाहिजे, सर्रास दहा टक्के प्रवेश फी घेतली जाते. पण आपण या सगळ्यांचा विचार करून अ गट ब गटामध्ये थोडंसं एक सात टक्के प्रवेश फी घ्यायचं आम्ही पंच कमिटीने ठरवलेलं आहे, जेणेकरून त्यांना येणारा वाहतुकीचा खर्च असेल, एखाद्या बक्षीस मिळालं नाही मिळालं, आणखीन काय जरी झालं तर फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आमच्या पंच कमिटीच्या वतीनं त्यांना आधार मिळावा अशा अनुषंगानं आम्ही प्रवेश फी सात टक्के घेतलेली आहे.
बरोबर आहे, खर्च मोठा आहे. तर संपूर्ण स सर्वसामान्यांचा विचार करून हे प्रवेश फीचे नियोजन आहे. कारण
नाही, शर्यतीमध्ये सर्वसाधारण सर्वांनाच त्या ठिकाणी खेळ खेळता यावा किंवा सर्वांनाच त्या ठिकाणी मैदानामध्ये सहभाग घेता यावा अशा अनुषंगानं जनरल गट असेल, ब गट असेल, आदत असेल, दुसरं चौसा असेल, त्याचबरोबर घोडागाडी आणि बसून घोडा आहे, अशा पाच पद्धतीच्या शर्यतीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून सर्वांनाच त्याच्यामध्ये सहभाग घेता येईल आणि जेणेकरून आपलं जे जनावर आहे, आपलं जे या ठिकाणी मैदानामध्ये उतरवणारा जे खोंड आहे किंवा घोडा असेल त्याला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे किंवा त्याचं कुठेतरी कौतुक झालं पाहिजे. अशा अनुषंगानं सर्वच जेवढे काही खेळ आहेत ते खेळ, मैदानी खेळ किंवा शर्यती ज्या आहेत त्या घेण्याचं काम नियोजन आमच्या पंच कमिटीने केलेलं आहे.
मग आता जे बक्षिसाचा बदल आहे ते तुम्ही सांगा, म्हणजे बक्षिसाचा बदल जे काय दुसशे चौशाचं बक्षीस वाढवले तुम्ही,
हां, नाही कशाचं दुसरा चौसाचं, हां दुसरा चौसा
दुसरा चौसाचं
पहिला जनरलपासनं बरं
नाही, जनरल गटाचं जे आहे ते एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये या ठिकाणी प्रथम बक्षीस आहे.
पहिलं बक्षीस.
द्वितीय ते एकाहत्तर हजार एकशे अकरा रुपयेचं आहे, तृतीय एकावन्न हजार एकशे अकरा रुपयेचं आहे. त्याचबरोबर ब गटामध्ये एकवीस हजार एकशे अकरा, द्वितीय एकवीस हजार एकशे अकरा आणि ते तृतीय अकरा हजार एकशे अकरा रुपये आहे. ओपन आदतमध्ये प्रथम अकरा हजार एकशे अकरा, द्वितीय सात हजार एकशे अकरा आणि तृतीय पाच हजार एकशे अकरा रुपये. आणि दुसरा चौसामध्ये सात हजार एकशे अकराचं आहे, पण त्याच्यामध्ये बदल करून अकरा हजार एकशे अकरा रुपयेचं त्या ठिकाणी मैदान घेतलेलं आहे. द्वितीय आहे ते सात हजार एकशे अकरा रुपये आणि तृतीय आहे ते पाच हजार एकशे अकरा रुपयेचं त्या ठिकाणी मैदान घेतलेलं आहे. घोडागाडीमध्ये सुद्धा प्रथम अकरा हजार एकशे अकरा, द्वितीय सात हजार एकशे अकरा, तृतीय पाच हजार एकशे अकरा आणि बसून घोड्यामध्ये प्रथम क्रमांक आहे तीन हजार एकशे अकरा रुपयेचं, द्वितीय आहे दोन हजार एकशे अकरा आणि तृतीय आहे एक हजार एकशे अकरा रुपयेचं.
तर आता ही बक्षिसांची रूपरेषा होती. तर आता कमिटीचं जे काय अजून वैयक्तिक नियम आहेत आणि शासनाच्या नियमानुसार कसं काय पार पडणार आहे ते सगळं सरपंच साहेब सांगतील.
नाही, आता नियम जे आहेत ते शासनाचे जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमामध्ये कोणताही कसलाही केसा एवढासुद्धा बदल केला जाणार नाही. कारण रीतसर शासनाची परवानगी घेऊन, पोलीस स्टेशनची परवानगी घेऊन त्या ठिकाणी जे काही त्यांचं डिपॉझिट असेल भरून शासनाच्या परवानगीनं, शासनाच्या नियमानं या ठिकाणी मैदान सुटलं जाणार आहे. सलगरच्या मैदानामध्ये एक इतिहास आहे. आजपर्यंत कैलासवासी पारेकर असतील, हक्के असतील, अनेक बैलगाडी, अनेक शर्यती या सलगरच्या मैदानामध्ये खेळल्या गेलेल्या आहेत. आज अखेर कोणतंही दंगा धोपा किंवा नियम मोडून कोणतंही मैदान घेतलं गेलेलं नाही आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा तोच पॉईंट आपण ठेवला जाईल.
नाही, बरोबर.
याच्यामध्ये कोणालाही कसली गय केली जाणार नाही. नियमाच्या अधीन राहून सगळ्या शर्यती पार पडल्या जातील. नियम मोडून एखाद्यानं जर आगाऊपणा केला तर त्याला त्याचं शासन शंभर टक्के मिळाल्याशिवाय राहणार नाही. वेळप्रसंगी त्याला शासन देऊनच त्याच्यावर गुन्हा दाखलसुद्धा आम्ही केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. त्यामुळं हे जे मैदान होणार आहे, सलगरच्या मैदानाला जो इतिहास आहे, जी परंपरा आहे, ती परंपरा, तो इतिहास भविष्यकाळामध्ये चांगल्या पद्धतीनं किंबहुना त्याच्यामध्ये सुधारणा करून चांगल्या पद्धतीचं मैदान पार करण्याचं काम आम्ही नियोजन के म्हणजे पंच कमिटीने ठरवलेलं आहे. त्याचबरोबर एक दहा दहा मुलांचा ग्रुप त्या ठिकाणी आम्ही केलेला आहे. जिथे जिथं वाटा आहे त्या त्या वाटेवरती जेणेकरून एखादीसुद्धा मोटरसायकल आत येणार नाही किंवा हुसकावण्याचा प्रयत्न केला जाणार नाही, अशा पद्धतीसुद्धा एक जवळजवळ शंभर एक मुलांचं नियोजन करून एक दहा दहा जणांचा ग्रुप करून जागोजागी आम्ही त्या ठिकाणी ठेवण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकारी तर आहेतच, त्यांनी त्या ठिकाणी सगळी तपासणी करून त्यांचे जे काय नियम असतील नियमाला अधीन राहून ते <clears throat> त्या ठिकाणी सगळं केलं जा हां लंपीचं सर्टिफिकेट जे काय असेल ते नियमाला अधीन राहून केलं जाणारच आहे.
सर्टिफिकेट सर्टिफिकेट लंपीचं ते.
त्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन आम्ही आमचे जे काय पर्सनल डॉक्टर आहेत त्यांचीसुद्धा टीम आम्ही केलेली आहे. म्हणजे शासनाच्या टीमच्या व्यतिरिक्त त्याला समान पॅरलल टीम आमचीसुद्धा या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतीच्या आणि आमच्या पंच कमिटीच्या वतीनं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना मैदानामध्ये एकसुद्धा बैलगाडीच्या पाठीमागं मोटरसायकल लागली जाणार नाही. त्याचबरोबर जिथं बैलं फिरली जाणार आहेत तिथं रंग टाकण्याचं नियोजन, तिथली जे काही मुलं असतील त्यांनासुद्धा नियोजन सगळं म्हणजे <clears throat> आजच आम्ही वाटेवरती किंवा त्या मैदानाच्या पट्ट्यावरती काय झाडं झुडपं असतील, आणखीन काय बांध बांधूर असेल, जे सी बी आज दिवसभर आमच्या मुलांनी ते व्यवस्थित करून घेतलेलं आहे. कुठलंही कसलाही अडथळा त्या ठिकाणी नसणार आहे. व्यवस्थित कलर मारला जाणार आहे. व्यवस्थित गाड्या फिरायलासुद्धा त्या ठिकाणी आमची मुलं असणार आहेत. गावचा एकही माणूस किंवा गाडीवालापैकी एकही माणूस तिथं फिरकता कामा नये अशा पद्धतीची सुद्धा सूचना आणि त्याचंसुद्धा नियोजन या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. त्यामुळं हे जे मैदान आहे ते मैदान मिरज पूर्व भागामध्ये नाही तर चांगल्या सांगली जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीचं मैदान सलगरचं झालं अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आम्ही शंभर टक्के केलेलं आहे.
तर मित्रांनो, सलगरचं मैदान म्हणल्यावर तुम्हाला माहितीच आहे किती करेक्ट होते आणि त्यांनी ज- काय काय नियोजन केलं आहे ते सगळं सांगितलंयच. तर कमिटीनं हे सगळं सांगितलं की ज्या गाडीवानानं कुठलाही गैरप्रकार केला किंवा ती गाडी कोणाची पण असू दे, मालक म्हणजे त्या गाडीचा मालक कोण पण असू दे किंवा गाडीवान, तर त्यांची पण हायगाई न केली जाणार नाही. त्यांच्यावर सरळ अ, पोलीस स्टेशनमध्ये रि रितसर गुन्हा नोंद केला जाणार आहे. जो प्राणी अत्याचार निबंधक जो काही निय कायदा आहे त्यानुसार तो अ, आपला कायदा आहे तो आपण ती कमिटी नोंद सकट करणार आहे गुन्हा. तर त्यामुळे तुम्ही त्या तयारीनेच या की कुठलाही गैरप्रकार आपल्याकडनं घडणार नाही किंवा आपले जे काही बैलाचे चाहते आहेत जे बाजूनं पळतात त्यांच्याकडून सकट काय घडणार नाही याची दक्षता तुम्ही घ्या.
हां, तर मित्रांनो, ह्या मैदानचं टायमिंग सकाळचं अकरा होतं, पण त्याच दिवशी बेनाडीचे पण मैदान असल्यामुळं त्यांचं टायमिंग त्यांनी बदललं आहे, तर ते टायमिंग सगळं बद्दल सांगतील.
दोन या ठिकाणी अठ्ठावीस तारखेला अकराचं टायमिंग आम्ही ठेवलेलं होतं, पण बेनाडीचं मैदान असल्यामुळे काही गाडीवानांचं आणि गाडी चालकांचं सुद्धा मत असं झालं की बाबा बेनाडीला आम्ही जाणार आहे, तिथं गाडी आणणार आहे, पुन्हा आम्हाला यायला थोडं जरा हे झालं पाहिजे, कुठंतरी व्यवहाराची सांगड घातली पाहिजे आणि तिकडेही मैदान आपलंच असणार आहे किंवा आपलीच बैलधारक असणार आहेत, आपलीच गाडीवान असणार आहेत, इकडे आपलीच असणार आहेत. आणि त्याचा विचार करून आमच्या पंच कमिटीने निर्णय घेतला की बाबा थोडंसं ते एक दोनच्या दरम्यान मैदान या ठिकाणी सोडलं जाणार आहे. वेळेमध्ये थोडासा तेवढा बदल केलेला आहे. बेनाडीचं मैदान झालं की आपण इकडं मैदान सोडायचं नियोजन केलेलं आहे. त्याचबरोबर खास आकर्षण म्हणून <clears throat> या ठिकाणी आपले सांगली जिल्ह्याचे किंबहुना महाराष्ट्राचे नेते आदरणीय विश्वजित कदम साहेब हे हेलिकॉप्टरने येणार आहेत. म्हणजे कैलासवासी माजी मुख्यमंत्री सांगली जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय वसंतदादा यांनी हेलिकॉप्टर चाळीस वर्षापूर्वी आणलं होतं. त्यानंतर या सलगर गावाला हेलिकॉप्टर कधी आलं नाही. आणि आम्हाला आनंदाची आणि अभिमानाची बाब अशी आहे की बाळासाहेब कदम <clears throat> या ठिकाणी हेलिकॉप्टरनं येणार आहेत. हेलिकॉप्टर उतरण्याची सोय पाण्याच्या टाकी शेजारी केलेली आहे आणि तिथून त्यांनी त्यांच्या गाडीमधून मैदानाच्या ठिकाणी त्या ठिकाणी येणार आहेत.
ताफ्यातून.
हेलिकॉप्टरचं सुद्धा <clears throat> हे खास आकर्षण या बैलगाडीच्या शर्यतीच्या निमित्तानं आहे म्हटलं तर असं वावगं ठरणार नाही. आणि हे एक आगळं वेगळं आणि ऐतिहासिक असं मैदान झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी सुद्धा सलगर गावचा एक सामान्य नागरिक या बैलगाडी शर्यती भरवण्याचं एक प्रमुख या नात्यानं सगळ्यांना विनंतीपूर्वक जाहीर आव्हान करतो. आम्ही सर्वजण ह्या बैलगाडी शर्यतीमध्ये सहभागी आहोतच, <clears throat> त्याचबरोबर प्रमुख पाहुणेसुद्धा या ठिकाणी सर्वच जण चांगल्या पद्धतीनं उपस्थित राहणार आहेत. आपण आम्ही आहोत, तुम्हीसुद्धा या बैलगाडीच्या शर्यतीला अगत्यपूर्वक विनंती आहे की आपणही चांगल्या पद्धतीनं मोठ्या संख्येनं वेळेत उपस्थित राहावी आणि सदरच्या कार्यक्रमाचा उपभोग घ्यावा, त्याचबरोबर आनंद लुटावा आणि आम्हाला पंच कमिटीलासुद्धा शांततेचं आणि मैदान व्यवस्थित पार पाडण्याचं सहकार्य करावं अशी सुद्धा मा मी पंच कमिटीच्या वतीनं विनंती करतो. आणि सर्वांच्या सहकार्यानंच या ठिकाणी मैदान भरवलं गेलेलं आहे. <clears throat> आमचंही त्या ठिकाणी मदत असणार आहे, सहकार्य असणार आहे, तुमचंही मदत असावी आणि सहकार्य असावी हीच अपेक्षा.
तर मित्रांनो, मैदान स पार पाडायचं म्हणल्यावर नुसतं एक माणूस झटून चालत नाही, सगळं गाव झटत असते. आणि आपण मैदान बघायला येतोय आणि आपल्यामुळं काय मैदानात गैरप्रकार घडू नये आणि गावाचं नाव खराब होऊ नये, कारण त्यांनी त्यांच्या परीनं त्यांनी एक त्यांची खबरदारी त्यांनी घेतली, पण आपल्यामुळं काय मैदानात काय गैरप्रकार घडू नये याची पण तुम्ही सर्व प्रेक्षकांनी दक्षता घ्या.
तर मित्रांनो, ही होती सलगरच्या पंच कमिटीची मुलाखत आणि कसं मैदान पार पडणार आहे, कुठलं गट असणार आहेत, काय आहे, त्यांनी स्वतः सांगितलं. तर तुम्ही यायला विसरू नका. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बरोबर स दुपारी दोन वाजता हे मैदान सुटायला चालू होईल. आपण बेनाडीतनं बेनाडीला जी जाणार आहेत पब्लिक, तिने सगळं तिथनं बरोबर एक साधारण ऐंशी ब्याऐंशीची किलोमीटरच्या अंतरावर हे गाव आहे, कारण मी पण मॅपमध्ये बघितलेलं. तर एक दोन अडीच तासात, दोन दीड दोन तासाचा रस्ता आहे, तर तुम्ही इथं पोचू शकता वेळेत. तर यायला विसरू नका. धन्यवाद.